आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी आयुर्वेदिक चहाचा मसाला, जो की टपरीमध्ये किंवा हॉटेलमध्ये जो सिक्रेट मसाला करून चहा वापरतात तो आज आपण मसाला बघणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं असेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हा मसाला आहे तो तुम्ही जवळजवळ 6 ते 7 महिने स्टोअर करून ठेवू शकता. त्याच्यामुळे हा मसाला तुम्ही नक्कीच बनवून ठेवा, जो आयुर्वेदिक आहे, जो की तुमची सर्दी खासी किंवा डोकेदुखी लगेच चुटकीसरशी दूर तर करेल. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करू. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि हे मी खडे मसाले एका टेबलस्पूननेच मोजून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे अजिबात जे तुमचा चहाचा मसाला आहे तो अजिबात बिघडणार नाही किंवा एखादी वस्तू अशी त्या मसाल्यामध्ये जास्त असे लागणार नाही, म्हणजे त्याची टेस्ट अशी वेगळी लागणार नाही. परफेक्ट इथं प्रमाण मी सांगितलेलं आहे. आणि ह्याचा मी फक्कड असा तुम्हाला चहासुद्धा बनवून दाखवणार आहे जेव्हा आपला मसाला तयार होईल तेव्हा. इथं मी 1 टेबलस्पून एवढी आपली बडीशेप घेतलेली आहे, 1 टेबलस्पून एवढी लवंग घेतलेले आहेत, त्याच टेबलस्पूनने इथं मी जे काळे मिरे असते ते घेतलेले आहेत, 4 टेबलस्पून एवढे आपली वेलची असते हिरवी वेलची ते घेतलेले आहे. इथं मी 10 ग्रॅम एवढे दालचिनी घेतलेले आहे, दालचिनीचे तुकडे अशा प्रकारे करून 10 ग्रॅम एवढे सुंठ घेतलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एक जायफळ नग घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जायफळ घ्यायचं आहे. 4 मोठी वेलची घेतलेले आहेत, वेलची आवश्यक घाला मोठी वेलची. इथं मी काही तुळशीची पानं घेतलेली आहे. इथं तुळशीची पानं घालायची असेल तर घालू शकता, नाही तर ऑप्शनल आहे. तुम्हाला जसे आवडलं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हे जे आपण जायफळ घेतलेलं होतं ते सगळ्यात फोडून घेऊया, जेणेकरून आपण हे मसाले आहे ते भाजून घेणार आहोत. जायफळ फोडून घेतल्यामुळे व्यवस्थित असं भाजलं जाईल, त्याच्यामुळे आपल्याला हे फोडूनच घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळं जायफळ मी आता खलबत्त्यात फोडून घेतलेलं आहे. आता हे त्याच आपण या ताटामध्ये काढून घेऊया आणि त्यातच हे जे आपण वेलची घेतलेली आहे ते सुद्धा फोडून घ्यायचं आहे. मोठी वेलची घातल्यामुळे काय होतं, आपल्या चहाला एक वेगळाच असा टेस्ट येतो आणि मसाल्यामध्ये छान असा त्याचा फ्लेवर येतो. आणि हे तर आपण सगळेच मसाले आहेत ते आयुर्वेदिकच वापरलेले आहे, त्याच्यामुळे मस्त असा चहा आपला बनणार आहे. जे पण तुमची डोकेदुखी किंवा सर्दी खासी काही असेल लगेच चुटकीमध्ये दूर होईल हा मसाला चहा बनवल्यावर लगेचच. आता हे जे आपण सुंठ घेतली होती, सुंठ पण अशी बारीक करून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे जिंजर पावडर असेल म्हणजे सुंठ पावडर असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता, नसेल तर अशा प्रकारे सुंठ घ्यायची आहे आणि अशी खलबत्त्यामध्ये फोडून आपण ज्यावेळेस आपण भाजू त्याच वेळेस हे सुंठ सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळं आता हे जे बारीक आहे करून घेतले.
इथं बघू शकता ही सुंठ पण मी छान अशी फोडून घेतलेली आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एकदमच आपल्याला हे जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि जास्त नाही पण आपल्याला हलकेसेच भाजून घ्यायचे आहेत.
गरम करून का घ्यायचं आहे की लगेच त्याची पावडर आहे छान अशी बनेल, त्याच्यामुळे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. मसाले आपले छान भाजून झालेले आहेत, मस्त असं कुरकुरीत झालेले आहे. आता इथं आपण गॅस बंद करून आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावरच आपल्याला इथं असं मिक्सरमध्ये फिरवून जे बारीक पूड अशी बनवून घ्यायची आहे.
मसाले पूर्ण थंड झालेले आहेत. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला हे जे मसाले आहेत सगळे घालून घ्यायचे आहेत. ह्याच्यातच मी जे तुळशीची पानं घेतलेली होती ती सुद्धा घालून घेतलेली आहेत. आता ह्याचे आपल्याला छान अशी फाईन अशी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे.
इथं बघू शकता छान आपला इथं चहाचा मसाला तयार झालेला आहे. तर सगळे इथं मी मसाले भाजून घेतल्यामुळे मस्त अशी बारीक त्याची पूड बनलेली आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त असा मसाला छान झालेला आहे आणि सुगंध तर मस्त अप्रतिम येत आहे. आता इथं आपण हा जो मसाला आहे बनवून घेतलेला तो एका काचाच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी काचाची भरणी घेतलेली आहे आणि इथं आपण हा मसाला आहे तो स्टोअर करून ठेवायचा आहे. इथं तुम्ही एकदा मसाला बनवून ठेवाल तर वर्षभर हा मसाला आहे तो चहासाठी वापराल, त्याच्यामुळे असा मसाला तुम्ही बनवून नक्कीच ठेवा. आता तशी पण थंडीचा सीझन चालू झालेला आहे त्याच्यामुळे
आता आपण ह्या चहाच्या मसाल्यापासून फक्कड असा चहा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. आता इथं मी 2 माणसासाठी चहा बनवत आहे, त्याच्यामुळे मी 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कसा चहा बनवता तुम्ही त्याच्या पद्धतीने आधी चहा बनवून घ्या. आता इथं मी 2 माणसासाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप दूध घालणार आहे. आता पाण्याला आपल्याला मस्त अशी उकळी येऊन द्यायची आहे. सगळ्यात पहिले आपण चहा करताना पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्यासाठी इथं मी जी चहा पावडर वापरते मी ती 1 चमचा घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठली चहा पावडर आहे स्ट्रॉंग असेल किंवा ज्या चहा पावडरने जास्त दाट चहा होतो ते तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्येच आपल्याला मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे मी छोटी वाटी घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला काही दुसरं काय घालायचं नाही. आता फक्त उकळी येऊन द्यायची आहे.
आपला चहा आता छान उकळलेला आहे. आता इथं आपण दूध घालणार आहोत. तर दूध घालता पण लक्षात घ्यायचं आहे, दूध पण आपलं चांगलं तापलेलंच पाहिजे. आता दूध घातल्याच्या नंतर आपल्याला उकळून द्यायचं आहे आणि जेव्हा आपला चहा उकळेल त्याच वेळेस आपल्याला जी आपण मसाला बनवला होता तो घालून घ्यायचा आहे.
इथं आपला चहा तयार झालेला आहे. इथं मी आता 5 मिनिटासाठी दूध घालून घेतल्यावर उकळून घेतलं आहे. तर बघू शकता मस्त त्याचा कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी जो आपण मसाला बनवला होता तो घेतलेला आहे. तर इथं मी त्याच टेबलस्पूनने इथं मी हाफ टेबलस्पून एवढं जे आपण चहा मसाला बनवला होता तो घालायचा आहे. तर जास्त पण नाही घालायचा मसाला, जेवढा आपण चहाची क्वांटिटी केलेली आहे त्याच्यानुसारच आपल्याला चहा मसालासुद्धा वापरायचा आहे.
घरच्या घरी इथं आपण आयुर्वेदिक असा चहाचा मसाला बनवलेला आहे आणि त्यापासून चहासुद्धा बनवून बघितलेला आहे. जर का तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like, share, subscribe करा आणि तसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तसे पण आता थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा फक्कड असा चहा बनवून बघा. चुटकीसरशी तुमची सर्दी, खासी किंवा डोकेदुखी असेल लगेचच दूर होईल. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर चला मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.